पितृपक्षाच्या काळात या गोष्टी आवर्जून करा. भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजेच पितृपक्ष हा पितृ अथवा पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा सर्वोत्तम काळ मानला जातो. विशेष म्हणजे या काळात काय करावे आणि काय करू नये याबाबत अनेक लोक अनभिज्ञ असतात. अनेक जण तर भीतीने श्राद्धच करत नाहीत. त्यांचे कारण असते की आपल्या हातून काही चूक होऊ नये म्हणून. त्यामुळे पितृपक्षात कोणत्या 10 गोष्टी कराव्यात जेणेकरून पितृ आपल्यावरती प्रसन्न होतील. 1. श्राद्ध करणाऱ्याने संपूर्ण पितृपक्षात पितरांना उद्देशून तर्पण आवश्यक करावे. यात जल, तिल, कुश, पुष्पाचा वापर करावा. 2. पितृश्राद्ध करण्याच्या दिवशी डोके, केस, नखे यांची स्वच्छता जरूर करावी. आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मणांना बोलावून तर आपण पिंडदान, भोजन प्रदान केल्यानंतर दक्षिणा द्यावी. 3. दैनंदिन पूजा अवश्य करावी. वर्षभर नियमितपणे मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल तर त्याचेही पालन करावे. 4. ब्रह्मचर्याचे पालन करून श्रद्धापूर्वक नियमित तर्पण करावे. 5. सात्विक भोजन करावे. लसूण, कांदा यांचा वापर अजिबात करू नये. 6. संपूर्ण पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या यशगाथा गाव्यात, मोठ्यांचा सन्मान करावा व गुरुजनांची पूजा करावी. 7. दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्याची मदत अवश्य करावी. 8. मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ योग्य जागी ठेवावे. 9. घराच्या छतावर किंवा स्वच्छ भांड्यात पाणी, अन्न व गोड वस्तू अवश्य ठेवाव्यात. 10. घरी श्वान असल्यास त्याची योग्य प्रकारे देखभाल करावी. आपल्या घरी श्वान नसल्यास बाहेरच्या श्वानास दुपारी पोळी, भाजी, भाकरी जरूर द्यावी. पितृपक्षात या 10 गोष्टी तुम्ही आवर्जून करा. तुमच्यावरती तुमचे पितृ प्रसन्न राहतील.